TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उजनी धरणात बोट उलटून बुडाली. यामध्ये 6 जण बेपत्ता होते. अखेर शोध मोहिमेनंतर 5 जणांचे मृतदेह हाती लागले आहेत. मागील 36 तास या सगळ्यांचा शोध राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचे जवान घेत होते. अखेर त्यांना यश आलं असून 5 मृतदेह हाती लागले आहेत आणि एक मृतदेहाचा अजूनही शोध सुरू आहे. यामध्ये जाधव पती पत्नी गोकुळ जाधव आणि कोमल जाधव आणि त्यांची 2 लहान मुले आणि एकाचा मृतदेह हाती लागला आहे. हे मृतदेह बाहेर काढून पोस्टमार्टम करण्यासाठी करमाळा उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात येणार आहे. आता एकाचा मृतदेह शोधण्यासाठी पथक कामाला लागलं आहे. त्याचा मृतदेह कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. मंगळवारी संध्याकाळी ही घटना घडली होती. सगळे एका नातेवाईकाकडे जागरण गोंधळाला जात असताना अचानक वादळी वाऱ्याला सुरुवात झाली. त्यावेळी बोट पलटी झाली आणि सगळेच पाण्यात उतरले. बोटीला सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र सोसाट्याच्या वाऱ्यानं पाण्याचा प्रवाह वाढला आणि बोटीत पाणी शिरलं. यावेळी बोटीत 7 जण होते. यातील पोलीस असलेल्या डोंगरे यांनी पोहून थेट काठ गाठला, मात्र 6 जण पाण्यात बुडाले. डोंगरे यांनी गावात जाऊन या घटनेची माहिती दिली आणि ही घटना समोर आली. त्यानंतर NDRF पथकाकडून शोध सुरू झाला. तब्बल 15 तास शोध घेतला, मात्र मृतदेह सापडला नाही. मात्र त्यानंतरही शोध सुरूच ठेवला. अखेर 17 तासांनी बोट सापडली. ही बोट जलाशयाच्या तळाशी 35 फूट खोल पाण्यामध्ये आढळून आली होती. त्यानंतर आज सकाळी 23 मे 2024 रोजी 36 तासांनी 5 जणांचे मृतदेह सापडले. बरेच तास शोधकार्य सुरू होतं, मात्र तरीही मृतदेह सापडले नाहीत. हे सगळं पाहून नातेवाईकांनी चांगला संताप व्यक्त केला होता. महिलेची पर्स, मोबाईल आणि लहान मुलांच्या वस्तू या पलीकडे त्यांच्या हाती काहीच लागलं नव्हते. गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30, कोमल दत्तात्रय जाधव वय 25, शुभम गोकुळ जाधव वय 1.5 वर्ष, माही गोकुळ जाधव वय 3, सर्व राहणार झरे तालुका करमाळा, अनुराग अवघडे वय 35, गौरव धनंजय डोंगरे वय 16, दोघे राहणार कुगाव तालुका करमाळा अशी पाण्यात बुडालेल्या 6 जणांची नावे आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.